आम्ही वाखरीमध्ये दुपारी 4 वाजता आलेलो आहे. काही कारणास्तव व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्याबद्दल व्यक्त करत आहे. बघा, अफाट गर्दी आहे, अफाट लोकसंख्या आहे आणि आम्ही वाखरी या ठिकाणी दुपारी 4 वाजता आलेलो आहे. आणि आता आम्ही बाजारपेठेत चाललेलो आहे. तिथे भात, वरण, भजी, वडापाव सगळं मिळत आहे. फ्री, वारकऱ्यांसाठी फ्री सुविधा आहे. भात वरण आहे, फ्री आहे. आणि इथं बघा, आम्ही आलो आहे लाईनी शिस्तीत आणि इकडं चालले, इकडं माऊली पालखीचे लोक चालले आहेत. अफाट गर्दी आहे. इकडे पाठीमागे माऊलीचे लोक आहेत, माऊली. आणि आम्ही चाललेलो आहे पायी पायी. बाजारातून सामान घ्यायचं आहे म्हणून आम्ही पायी पायी चाललेलो आहे. आणि त्याच्यामुळे आता बाजारातून सामान घेऊन आम्ही जाणार आहे. आणि पहाटे 3:30 वाजता निघणार आहे पालखी चंद्रभागे दिशेने पंढरपूरला. आणि सकाळी व्हिडिओ सोडू शकणार नाही, काही कारण असतो, तांत्रिक अडचणी असतात, मोबाईल चार्जिंग असतो, चार्जिंग नसतो, त्याच्यामुळे काही अडचणी येऊ शकतात. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मी थांबतो. ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट दावली. चल पंढरपूर. जय हरी माऊली.